नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
भूमिपुत्राच्या गळाला लागली काँग्रेस, काँग्रेसला बुलढाणा जिल्ह्यात पडत आहे खिंडार. सेवादल काँग्रेसचे पदाधिकारी भूमिपुत्र केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिंदे शिवसेना पक्षात दाखल. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार आज मौजे मासरूळ, तालुका बुलढाणा येथे सेवादल काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष श्री गजाननजी लांडे पाटील व माजी सरपंच सौ ज्योतिताई गजानन लांडे पाटील यांच्यासह काँग्रेसचे विविध प्रमुख पदाधिकारी यांनी केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री नामदार माननीय श्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला व तसेच श्री गजानन लांडे पाटील यांच्या नदी किनारा हॉटेलचे भव्य दिव्य उद्घाटन संपन्न झालं व प्रसंगी त्यांना नवीन व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख श्री ओमसिंग राजपूत, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्री देविदास जाधव, माजी पंचायत समिती सदस्य श्री राजू पवार, चिखली शिवसेना तालुका प्रमुख श्री गजानन मोरे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ माया म्हस्के, शिवसेनेचे श्री पृथ्वीराज गायकवाड, श्री संजय गावडे, युवा सेनेचे पदाधिकारी श्री अमोल शिंदे, श्री मयूर पडोळ, श्री संदीप पालकर व शिवसेना युवासेना पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.